Buldhana जिल्ह्यातल्या मलकापुरात नागरिकांना दूषित पाणीपुरवठा होत आहे. याच्या विरोधात शरद पवार राष्ट्रवादी गट आक्रमक झाला आहे. राष्ट्रवादी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी नगरपालिकेसमोर जोरदार निदर्शनं केली आणि उपमुख्याधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं.
Buldhana जिल्ह्यातल्या मलकापुरात पंधरा ते सोळा दिवसानंतर पाणी पुरवठा केला जातोय आणि तोही अतिशय दूषित. हेच कारण घेऊन शरद पवार राष्ट्रवादी आक्रमक झाली. राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी नगरपालिकेसमोर तीव्र निदर्शनं करत उपमुख्याधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं. किमान आठवड्यातून एकदा शुद्ध पाणी पुरवठा करावा, अन्यथा पूर्णा नदीत जलसमाधी घेण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
पूर्णा नदीतून पाणी पुरवठा अ, मलकापूर नगर नगरपालिका नगर शहरामध्ये येतो, तर तिथे आम्ही जलसमाधी आंदोलन करणार आहे. तसं आम्ही सी ओ साहेबांना निवेदन दिलं आहे आणि त्यांच्याकडून लेखी तरतूदसुद्धा घेतलेली आहे. तरी मलकापूर नगरपालिकेतील प्रत्येक नागरिकांना माझे आव्हान आहे की तीनशे पासष्ट दिवसाची तुम्ही नगर नळपट्टी भरताय तर तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला पाणी भेटलंच पाहिजे. अशा प्रकारे आपण प्रत्येक नागरिकाने जागृत झालंच पाहिजे.